शिक्षक असावा तर असा, आपल्या लाडक्या शिक्षकाला निरोप देताना विद्यार्थी धाय मोकळून रडले. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा खर्रा येथे पदवीधर शिक्षक म्हणून कार्यरत असलेले श्री नरेंद्र गौतम यांच्या बदलीमुळे शाळेतील वातावरण दिनांक 16 ऑक्टोबरला अत्यंत भावनाविवश झाले होते. खर्रा व परिसरातील विद्यार्थ्यांना ज्ञान आणि संस्कार देणारे गुरुजी म्हणून श्री गौतम यांची ओळख होती आणि त्यांच्या निरोपाचा क्षण विद्यार्थी, शिक्षक व उपस्थितांसाठी अत्यंत हृदयद्रावक ठरला. कधी माझ्या हातून तुम्हाला जास्त बोलणं झालं असेल, शिक्षा झाली असेल तर मला माफ करा, अशी कळकळीची विनंती त्यांनी निष्पाप विद्यार्थ्यांना या प्रसंगी केली. त्यांच्या या शब्दांनी विद्यार्थ्यांच्या भावनांचा बांध फुटला. एका क्षणाला भावनाविवश झालेले श्री गौतम यांनी एका विद्यार्थ्याला मिठी मारली. त्यानंतर इतरही अनेक विद्यार्थ्यांनी त्यांना घट्ट मिठी मारली. गुरुजींची बदली झाल्याचे दुःख विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसत होते. अनेक चिमुकले विद्यार्थी आणि विद्यार्थिनीही रडत होत्या. अश्रू पुसून काही विद्यार्थी आपल्या लाडक्या शिक्षकाला जवळून पाहत होते, तर काही शिक्षकही आपले अश्रू आवरू शकले नाहीत. श्री गौतम यांनी केवळ विद्यार्थ्यांना शिकविले नाही, तर त्यांच्या मनात एक खास स्थान निर्माण केले होते. गोंदिया जिल्ह्याच्या या आदिवासी बहुल खर्रा वस्तीत गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्यासाठी त्यांचा मोलाचा वाटा होता. याची नोंद खुद्द शिक्षण विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनीही घेतली आहे. या प्रसंगानंतर हे स्पष्ट झाले की शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातील नाते केवळ शाळेपुरते मर्यादित नसते, ते प्रेमाचे, विश्वासाचे आणि स्नेहाचे एक अतूट बंधन असते. श्री नरेंद्र गौतम यांच्यासारख्या समर्पित शिक्षकाच्या निरोपाने खर्रा शाळेतील हा भावनिक क्षण उपस्थितांच्या दीर्घकाळ स्मरणात राहील यात शंका नाही. तुमची आठवण येईल गुरुजी, अशा शब्दांनी आणि अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी खर्रा शाळेने आपल्या प्रिय शिक्षकाला दिनांक 16 ऑक्टोबरला निरोप दिला. या प्रसंगी श्री नरेंद्र गौतम यांच्याशी अधिक माहिती जाणून घेतली असता त्यांनी पुढीलप्रमाणे आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. 7 वर्षांची शिदोरी, आठवणींची पेरणी. 7 वर्षांचा प्रवास शब्दात सांगावा इतका सोपा नव्हता, कारण प्रत्येक दिवस हा शाळेच्या हृदयात कोरलेला एक भावनिक अध्याय होता. 2018 साली या लहानशा खर्रा शाळेच्या दारात जेव्हा नरेंद्र गौतम यांनी पाऊल ठेवलं, तेव्हा त्यांचे फक्त एक स्वप्न होते, ही शाळा आदर्श बनवायची आणि प्रत्येक मूल उजळून निघावं. त्यावेळी शाळेची छोटीशी पायरी होती, पण स्वप्न मोठी होती. दिनांक 16 ऑक्टोबरला शाळेतून जाता जाता 7 वर्षानंतर मागे वळून पाहताना त्यांना वाटलं, या 7 वर्षांत शाळा नाही, एक कुटुंब उभं राहिलं. शाळेचा विकास सर्वांच्या मनापासूनच्या प्रयत्नांचा प्रवास. जिल्हास्तरीय आदर्श शाळा प्रथम क्रमांक, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धेत तालुका व जिल्हास्तरीय यश, 50हून अधिक शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी, परसबाग स्वच्छता, सुंदर परिसर आणि लोकवर्गणीच्या मदतीने उभी राहिलेली नवी शाळा, उन्हाळी शिबिर, कमाल कार्निवलद्वारे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर खुललेला आत्मविश्वास आणि सर्वात मोठं यश म्हणजे गाव, पालक, शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या हृदयात मिळवलेलं स्थान. पुढे श्री गौतम म्हणाले की, पालकांनो, तुम्ही दिलेला विश्वास माझं खरं बळ होतं. शाळेच्या प्रत्येक बदलामागे तुमची शांत पण निष्ठावान साथ होती. तुमच्या आशीर्वादाने प्रत्येक स्वप्न फुललं आणि प्रत्येक प्रयत्नाला अर्थ मिळाला. तुमचा सरांवर विश्वास आहे हा एक वाक्य माझ्या जगण्याची प्रेरणा बनला, असे गौतम म्हणाले. शिक्षकांविषयी श्री नरेंद्र गौतम म्हणाले की, प्रिय शिक्षक बंधूंनो, आपण केवळ सहकारी नव्हतो तर एका ध्येयाचे सहप्रवासी होतो. एकत्र घाम गाळला, विचार मांडले आणि प्रत्येक मुलाच्या भवितव्याचा आराखडा आखला. तुमच्या कामातील निष्ठा आणि सहकार्याशिवाय हे यश शक्यच नव्हतं. तुमच्या प्रत्येक हसऱ्या आठवणी माझ्या मनात कायम उमटलेल्या राहतील, असे गौतम म्हणाले. ज्यांच्याशी त्यांचे अतिशय मनापासून जोडलेले संबंध होते असे त्यांचे लाडके विद्यार्थी यांनाही त्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले की, माझ्या गोड विद्यार्थ्यांनो, तुम्हीच माझं खरं जग आहात. तुमच्या निरागस प्रश्नांनी, कोवळ्या हसण्यातून आणि उत्साहातून मला दररोज शिकण्याची नवी कारणं मिळायची. आज मी बदली होत आहे, पण तुमच्या प्रत्येक नजरेत, प्रत्येक आठवणीत मी कायमचा राहणार आहे. कधी चुका झाल्या असतील, कठोर शब्द बोललो असेल तर ते तुमच्या उज्ज्वल भविष्याकरिता होतं. आज त्या सर्वांवर माझं प्रेम आहे. नेहमी शिकत राहा, मोठं व्हा, पण माणूसपण विसरू नका. पुढे म्हणाले, आज ही बदली केवळ एका ठिकाणातून दुसरीकडे जाणं नाही, तर ही मनाला वेदना देणारी विदाई आहे. खर्रा शाळेच्या भिंतीवर, फळ्यांवर, परसबागेच्या फुलांवर आणि प्रत्येक मुलाच्या हसण्यात मी माझं आयुष्य कोरून ठेवलं आहे. या 7 वर्षांनी मला केवळ अनुभव नाही, तर एक कुटुंब, एक भावना आणि शिक्षणाचा खरा अर्थ दिला आहे. प्रत्येक पालक, शिक्षक, विद्यार्थी आणि गावकऱ्यांपुढे मी ऋणी आहे. अंतःकरणपूर्वक आभार. शाळा व्यवस्थापन समिती, पालकवर्ग, सहकारी शिक्षक, स्वयंसेवी संस्था आणि माझ्या प्रिय खर्रा गावातील प्रत्येक व्यक्तीचा, ज्यांच्यामुळे खर्रा हे नाव जिल्ह्याच्या नकाशावर तेजाने झळकले. निरोप नाही, फक्त नवी वाट सुरू झाली आहे. स्थान बदललं, पण मन इथेच राहिलंय. या शाळेच्या प्रत्येक कोपऱ्यात, प्रत्येक बालहृदयात त्यांनी शाळेची यशकथा पुढीलप्रमाणे सांगितली आहे. शाळेची यशकथा. सन 2018मध्ये जेव्हा श्री गौतम शाळेत कार्यभार स्वीकारले, तेव्हा शाळेची पटसंख्या फक्त 79 विद्यार्थी इतकी होती. परिसरात शाळेबद्दल आकर्षण नव्हते. मुलांना चांगल्या शिक्षणाची हमी मिळेल की नाही याबद्दल पालक साशंक होते. भौतिक सुविधा अपुऱ्या होत्या, तसेच शैक्षणिक स्तरात सुधारणा होणे आवश्यक होते. या आव्हानांना संधी मानून श्री नरेंद्र गौतम यांनी शाळेच्या सर्व शिक्षक, विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ यांना सोबत घेऊन सातत्याने प्रयत्न सुरू केले. शाळेची शैक्षणिक उंच भरारी पुढीलप्रमाणे आहे. सातत्यपूर्ण मेहनतीमुळे विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेत लक्षणीय सुधारणा झाली. मागील काही वर्षात इयत्ता पाचवीतील तब्बल 44 विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक ठरले आहेत. Group activity, project based learning, digital साधनांचा वापर तसेच उन्हाळी शिबिर, कमाल कार्निवल यामुळे मुलांमध्ये शिकण्याची आवड आणि आत्मविश्वास दुपटीने वाढला.
शाळेचा भौतिक व सामाजिक विकास. परसबाग तयार करून मुलांना स्वच्छता, शेती व पर्यावरण यांचे प्रत्यक्ष धडे श्री गौतम यांनी दिले. लोकवर्गणी व स्वयंसेवी संस्थांच्या मदतीने 5 लाख रुपयांहून अधिक निधी उभारून शाळेच्या सुविधा वाढविल्या. शाळेचा परिसर जर हिरवाईने नटलेला, स्वच्छ, आकर्षक व मुलांसाठी प्रेरणादायी असेल तर तो श्री नरेंद्र गौतम यांच्यामुळेच. या प्रयत्नांचा परिणाम म्हणून शाळेची पटसंख्या 79 वरून 153 इतकी दुप्पटीने वाढली. शाळेच्या यशाचे शिखर पुढीलप्रमाणे आहे. आदर्श शाळा जिल्हास्तरीय स्पर्धा 2022-2023मध्ये जिल्ह्यात प्रथम क्रमांक. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा स्पर्धा 2023-24मध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक, 2024-25मध्ये जिल्ह्यात द्वितीय क्रमांक. अटल क्रीडा महोत्सव, सांस्कृतिक उपक्रम, नशामुक्ती अभियान, बालविवाह प्रतिबंध शपथ यांसारख्या उपक्रमांत मुलांचा सक्रिय सहभाग. त्याचप्रमाणे महाराष्ट्र शासनाकडून आंतरराष्ट्रीय अभ्यास दौऱ्यासाठी जिल्ह्यातून श्री नरेंद्र गौतम यांची निवड झाली आणि 22 मार्च ते 29 मार्च 2025 या कालावधीत सिंगापूर येथे अभ्यास दौऱ्यासाठी त्यांना पाठविण्यात आले होते. नरेंद्र गौतम हे शिक्षक खर्रा शाळेमध्ये 2018ला रुजू झाल्यानंतर शाळेला वेगवेगळे यश प्राप्त करून दिले. तसेच आमची शाळा आदर्श शाळा जिल्ह्यातून प्रथम, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा जिल्ह्यातून द्वितीय क्रमांक, एक ना एक अनेक अशा प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी शाळेला मिळवून देण्यात त्यांचा सिंहाचा वाटा आहे. याचा परिणाम शाळा गोंदिया जिल्ह्यातील एक आदर्श व प्रेरणादायी शाळा म्हणून नावारूपास आली आहे. मुलांच्या शिक्षणाबरोबरच त्यांच्या व्यक्तिमत्व विकासावर भर दिल्यामुळे गावातील व परिसरातील पालकांचा शाळेवरील विश्वास प्रचंड वाढला आहे. या सर्व बाबींचा परिणाम पुढीलप्रमाणे झालेला असून जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा खर्रा ही जिल्ह्यातील एक आदर्श व प्रेरणादायी शाळा म्हणून नावारूपास आली आहे. मुलांच्या शिक्षणाबरोबरच त्यांच्या व्यक्तिमत्व विकासावर भर दिल्यामुळे गावातील व परिसरातील पालकांचा शाळेवरील विश्वास प्रचंड वाढला आहे. याबाबत सर्व माहिती श्री बिहारीलालजी रहांगडाले, राहणार वडेगाव, तालुका तिरोडा यांच्या माध्यमातून श्री नरेंद्र गौतम यांच्याशी संपर्क साधून प्राप्त केलेली आहे. अशा या आदर्श शिक्षकाला News प्रभात मीडियाचा कोटी कोटी सलाम व त्यांच्या पुढील वाटचालीसाठी संपूर्ण News प्रभात मीडिया टीमकडून हार्दिक शुभेच्छा.